जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त वीरशैव व्हिजनच्या वतीनं सप्ताहाची सांगता जनावरांना पाणी पिण्यासाठी जलकुंभांचं वाटप करून करण्यात आली.
प्रारंभी भुसार व्यापारी संजय लब्बा आणि गणेश शिलवंत यांच्या हस्ते जलकुंभांचं पूजन करण्यात आलं. यावेळी वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, उत्सव समिती अध्यक्ष शिवानंद सावळगी, सचिव राहुल बिराजदार, कोषाध्यक्ष आनंद दुलंगे, सहकोषाध्यक्ष विजय बिराजदार, विश्वस्त सोमेश्वर याबाजी, श्रीमंत मेरू, अविनाश हत्तरकी, सिद्धेश्वर कोरे, बद्रीनाथ कोडगी यांची उपस्थिती होती. यंदाच्या वर्षी वीरशैव व्हिजनच्या वतीनं 10 जलकुंभांचं वाटप करण्यात येणार असून त्याची सुरुवात 4 जलकुंभ वाटपानं करण्यात आली. आनंद तालिकोटी मीठ गल्ली, महेश घाळे भुसार गल्ली, प्राध्यापक संगमेश्वर नीला जुळे सोलापूर, निराळे वस्ती रिक्षा स्टॉप यांना पाणी उपलब्ध करण्याच्या जबाबदारीसह जलकुंभ पोहोच करण्यात आले.
सोलापुरातील एक 10 ठिकाणी आपण जलकुंभ वाटपाचा कार्यक्रम हाती घेतला आहे. त्यापैकी 4 जलकुंभाचं वाटप आज आपण करतो आहे. त्या जलकुंभाची विधिवत पूजा श्री गणेश शिलवंत व श्री संजय लब्बा यांच्या हस्ते पूजन करून त्या जलकुंभाचे वाटप आत्ता सुरू करण्यात आलेले आहे. जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न भरपूर ठिकाणी अवघड होतो आहे. काही ठिकाणी जनावरांना प्यायला पाणी असूनसुद्धा प्यायला पात्र नसल्यामुळे प्यायला येत नाही. त्यासाठी आपण या जलकुंभ देण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे.